नमस्कार, ऐका ना, आमच्या मराठवाड्यामध्ये एवढा पाऊस झालाय, हे बघा, शेतांना पण नदीचं स्वरूप आलेलं आहे.
काय माहित आहे का?
इथून जो ओढा वाहतोय ही आम्ही रोडवरती आहे, हा ओढा आहे, दोन्ही साईडला पाणी आहे.
दरवर्षी पेरणीच्या टायमात शेतकऱ्याचे हाल. तुमच्याकडे पाऊस पडतोय, आमच्याकडे पडतच नाही, आमची पेरणी राहिले. ती म्हणते आमच्याकडे पडली, तुमच्याकडे पडलाच नाही का पाऊस? पण ह्या वर्षी असं झालंय, हाता तोंडाला आलेला घास सुद्धा कसा वनवास आहे शेतकऱ्याच्या पाठीमागे. एवढं पाणी, एवढं पाऊस झालंय, सोयाबीन अक्षरशः पाण्याखाली नासून चाललं, कुणाचे ढिगारे चालले. एवढं पाणी जर झालं तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? काय पाऊस चांगला पण तेवढाच आहे, वाईट पण तेवढाच आहे, पण पडावा किती हे आपल्या मनावर नाही. पण मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्याला पिकलं तरच, शेतकऱ्यालाच काय, शेतकऱ्याला पिकलं तर खायला भेटणार आहे त्यालाही. पण शहरात राहणाऱ्या लोकांचं किती अवघड आहे. अहो शेतकऱ्याची बायको कसंही जर आपला परपंचाचा उदरनिर्वाह भागवल, कसं भागवल की बाबा शेतात जरी ह्या वर्षीचं गेलं तर पुढल्या वर्षी निघालं म्हणून मन मोठं करून फिरतील लोक, काय तर होईल. पण शहरातल्या लोकांचं किती अवघड आहे हो. हा शेतकऱ्याची बायको 2 टमाटे आणि 2 मिरच्या झाडं लावली तर कशी भाजी होईल, काय तर होईल. पण शहरातल्या लोकांचं कसं अवघड आहे. हा लय अवघड आहे.
जर असा पाऊस झाला तर.
एवढा पाऊस झाला की विचारच करू नका. आम्ही तर शेतात राहतो, त्याच्यामुळे आम्हाला माहित आहे शेतात राहणाऱ्या माणसाला काय काय अडचणी असतात, काय काय अडचणी फेस करावं लागते. लय अवघड आहे. आमच्या तर शेडच्या कडेनं पण एवढाच आहे पाऊस.
हा ऊस आहे, ऊस पूर्ण पाण्यात आहे.
कसं त्या शेतकऱ्यानं काय करायचं?
पाणी किती आहे बघा.
रडण्याशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याकडे सुद्धा. शहरातल्या लोकांना वाटतंय गावाकडची लोक सुखी आहेत. अरे कशाचे सुखी? वर्षभर कष्ट करायचं आणि असं हातातोंडाला घास आलेला निघून चालल्यावर शेतकऱ्याचा जीव लय तुळतुळ करते.
नाही खरंच आहे. आमच्या मराठवाड्या
एवढा पाऊस झालाय, एवढं सगळं वाहून गेले, तरी प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर असं टवटवी दिसत नाही. कशामुळं? हातातोंडाला आलेला घास गेला म्हणून. लय अवघड आहे हो.
एवढा पाऊस झालाय, फक्त शेवाळच असं बाकी राहिलंय आमच्या अंगावर.
शेवाळाच याच बाकी राहिलं, आता काय राहिलंच नाही. गेलं आता सगळं, सोयाबीन गेलं, सगळं गेलं, राहिले काय? आणि घर संसार परपंच भागात शेतकरीच त्याच्यावरच पोट असते.
दुसरा काही सोर्सच नसते. बऱ्याच जणांचे जनावर जाग्यावर असं पाणी एवढं पाऊस पडलेलं जाग्यावर मेले. बऱ्याच जणांचे बरेच म्हणजे नुकसान झालं. लय अवघड आहे हो शेतकऱ्याचं. वाटतंय समोरल्याला की बाबा शेतकरी सुखी आहे.
तुम्हाला जे आमच्या पाठीमागं फक्त रोडवरच पाणी नाही आहे, आजूबाजूला जिकडं बघल तिकडं पाणी आहे.
अहो लय अवघड आहे. गावच्या गाव पाण्याखाली येतं. लय अवघड वाटलेलं माझ्या तर जीवाला लय अवघड वाटलेलं. आता पाऊस पडून पडून माणसावर शेवाळ चढतं का काय वाटलं.
<laughs> खूप वाईट परिस्थिती आलेली आहे.
लय वाईट परिस्थिती आहे, लय अवघड आहे. सगळीकडे पाणीच आहे बघा. हे पाणी तर पितात बसले आता माझ्या तर. मगाशी तर मी रस्त्याला येताना काय माझी अवस्था सांगू तुम्हाला. रस्त्याला मी काय केले, यायला जायला येणार म्हणून लेकराला मी जेसीबी आल्यावर दगड टाकून घेतले, त्या दगडावर पाय ठेवला आणि योगा योगाने हे पुढे गेले, माझा पाय निष्ठला. बस दिशी गेले का नाही पाण्यात, मला वरी पण येता येईना. मला माझं हसू बी येऊ लागलं, मला रडू बी येऊ लागलं. काय सांगायचं, असले पासलं पाणी वाहू लागले.
रस्त्या आता इथून 7 किलोमीटरवरती एक पूल आहे, त्या पुलावरून पाणी चाललंय. इकडे पाठीमागे पुलावरून पाणी चाललंय. एवढे वाहतूक पूर्णपणे बंद झालेली आहे.
एसट्या नाहीत काय नाही आमच्या तर गावात. पूर्ण होनाळ्याला जी पूल गेला होनाळ्याचे तिथून, तिथं तर कमर एवढं पुलाच्यावरून पाणी वाहू लागले.
असं पाणी उसळी घेऊ घेऊ चाललंय.
कसं जाणाऱ्याने कसं जायचं, कसं कामं करायची. शेतकरी लोक अलीकडले अलीकड, कुणाची पलीकड शेत आहेत, ते अडकलेले अडकले, कसे जायचं, काय करायचं. कितीही जरी काकलुती करून जायचं म्हणलं तर जनावर ही कसं न्यायचं, काय करायचं. लय अवघड आहे हो शेतकऱ्याची, लयच हाल अवघड आहे.
I hope याच्यातून शेतकऱ्यांना बळ देऊ देऊ आणि याच्यातून सावरण्याची शक्ती देऊ. Thank you.